मित्रांनो, ज्या गायीची मागणी सव्वा लाख रुपये लाख रुपये केली होती ती गाय आपल्याला अठरा हजार रुपयाला विकावी लागली. फक्त अठरा हजार रुपयात. मला अजून आठवतंय मित्र मित्रांनो की ती गाय आपण अठरा हजार रुपयाला बळच विकली होती. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, डॉक्टरांचा निष्काळजीपणा कसा नडतो गोट्यावरती तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, साधारणतः एक पाच ते सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे की आपल्या गोट्यावरती जी टॉपची गाय होती, साधारणतः पंचवीस तीस लिटर ओली गाय होती मित्रांनो, त्या गायीची मागणी केली होती व्यापाऱ्यांना लाख रुपयाला त्या टायमिंगला मित्रांनो सांगतोय, पण आपण विकली नव्हती कारण आपल्याला दूध धंदा वाढवायचा होता. मित्रांनो गायीला मित्रांनो गायीच्या गळ्याला गाठ उठली, एक साधारणतः बारकी छोटीशी गाठ होती आणि गाठ उठली म्हणून आपण डॉक्टरांना कॉल केला, बोलावलं. त्या टायमिंगला आपल्याला ट्रीटमेंट वगैरे काही माहीत नव्हतं. त्या टायमिंगला आपण डॉक्टरांना बोलावलं की काय झालं म्हणून, कारण गायीला खायला त्रास होत होता, गिळायला त्रास व्हायचा म्हणून आपण डॉक्टरांना बोलावलं. मित्रांनो, पाच ते सहा दिवस ट्रीटमेंट केली, गाठ वाढत चालली होती पण काय कमी झाले नाही. गायीची कंडिशन अशी झाली की गायीला खाताच येई नाही परत. डॉक्टरांना वारंवार म्हणजे कंटिन्यू आपण सहा दिवस बोलावलं डॉक्टरांना, पण डॉक्टरांच्या ह्यानं काही ती गाठ व्यवस्थित झाली नाही. आणि सहाव्या दिवशी डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की आता तुम्ही गाय विकून टाका. मित्रांनो, ज्या गायीची मागणी सव्वा लाख रुपये लाख रुपये केली होती ती गाय आपल्याला अठरा हजार रुपयाला विकावी लागली. फक्त अठरा हजार रुपयात. मला अजून आठवतंय मित्र मित्रांनो की ती गाय आपण अठरा हजार रुपयाला बळच विकली होती. विचार करा मित्रांनो, त्यावेळेस असं वाटलं की दूध व्यवसाय नाही केलेला परवडतो. परत असं लक्षात आलं की आपण जर ह्या गोष्टी जर शिकल्या किंवा आपण जर औषधांविषयी जर माहिती घेतली तर असा प्रॉब्लेम आपल्या गोट्यांवरती येणार नाही. तर नंतर तर असा विषय झाला मित्रांनो की आपल्या टोटल गायी म्हणजे आपल्या जेवढ्या गायी होत्या तेवढ्या हिटवर आल्या नाही त्या, म्हणजे दोन वर्ष आपण खाली गाय सांभाळल्या आणि पूर्ण गोठा आपला लॉसमध्ये गेला होता मित्रांनो त्या टायमिंगला. म्हणून मित्रांनो मी नेहमी सांगतो की दूध व्यवसाय करायच्या आधी आपल्याला त्या व्यवसायाविषयी थोडीशी माहिती असू द्या. कारण कसं होतं मित्रांनो की छोट्या छोट्या गोष्टी असतात की ती ट्रीटमेंट एकदम सोपी होती, साधी सोपी होती की व्यवस्थित त्या गायीला हाताळली गेली नाही किंवा त्या गायीला व्यवस्थित ट्रीटमेंट केली गेली नाही म्हणून ती गाय आपली लॉसमध्ये गेली. नंतर हिटवर आणायची प्रोसेस एकदम साधी साधी सोपी असते, ती सुद्धा डॉक्टरांकडून झालं नाही म्हणून आपला पूर्ण दूध व्यवसाय आता तोट्यात गेला त्या टायमिंगला मित्रांनो. म्हणून आपण गाई परत रिप्लेस केल्या सगळ्या आणि आता आपण नव्यानं दूध व्यवसाय चालू केला ज्या टायमिंगला आपल्याला माहिती पडलं किंवा आपण माहिती करून घेतली ट्रीटमेंट कशा प्रकारे करायची असतात गोट्यावरती, गाई कशा हाताळायच्या असतात. म्हणून मित्रांनो कधी पण लक्षात ठेवा, दूध व्यवसाय करायच्या आधी तुम्ही जर दूध व्यवसायात उतरला असाल किंवा उतरायच्या भानगडीत असाल तर मित्रांनो लक्षात ठेवा की पूर्ण गोटा डॉक्टरांवरती अवलंबून सोडू नका. कारण एक टायमिंग असा येतो की आपल्याला पूर्णपणे लॉसमध्ये डॉक्टर नेतात म्हणजे नेतातच.
म्हणून मित्रांनो, दूध व्यवसाय जर करायचा असेल तर ट्रीटमेंट तुम्ही शिकलं पाहिजे. घरच्या घरी तुम्हाला ट्रीटमेंट कमीत कमी तुम्हाला त्या गोष्टी माहिती पाहिजेत की आता ह्या गायीला आपण काय केलं पाहिजे किंवा कोणती औषधं मेडिसिन दिली पाहिजेत मित्रांनो, त्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.